कधी?
काय काय आता तर.
तू रस्त्याने पळत आला ना?
पळत आल्यावर तरी पण ऐकायचं होतं मी.
मी तुला स्कूलला घ्यायला आले, तू माझा हात पकडला का? नाही पकडला. तू रस्त्याने पळत होता, गाड्या वगैरे येत होत्या, मग मी काय करायचं मग? हां, बोल. रागवलंयस का? आ, चिडला का तू? चिडला?
आता मला लेट टेन्शन आलंय.
टेन्शन कशाचा?
तुझा.
मी काय केलंय?
आणि का ते तर भूताचं असं आलंय, भूताचं असं आलंय ना टेन्शन.
एवढं मग?
काय सांगू मी तुला?
मेंदू बाहेर पडतोय का?
आता डोकं फुटायला लागले आता.
का?
तो चालायला लागले असं पण.
हलतोय का? छोट्या मुलांचं डोकं फुटत असते का? कसं काय? घे, खाल्ल्यावर कमी होईल.
खाल्ल्यावर पण नाही कमी होणार.
मग? झालं का शांत?
डोकं शांत नाही होत.
कधी शांत होणार आहे?
कधीच नाही शांत होणार.
झोपतो का मग?
झोपल्यावर पण शांत नाही होत.
शांत होत असतं झोपल्यावर.
नाही होत.
मग फुटू दे का आता? फुटू दे. बॉम्ब फुटल्यासारखा फुटतो मग बघ. स्वामीचं नाव घे मग. घे नाव, शांत होतं डोकं.
नाही, ओम नमः शिवाय तर गणपती असं का मनुष्याचं नाव घेतल्यावर तर ओम नमः शिवाय पार्वती गणपती असं माझं डोकं शांत करते.
मग घे नाव, आवाज दे त्यांना.
कसं त्यांनी आल्यावरच.
कुठे येणार आहेत त्याने?
असं का पार्वती गणपती आणि महादेव आल्यावरच मी त्यांचं नाव घेणार आहे.
कृष्णा?
कृष्ण पण.
स्वामी?
स्वामी पण.
मग घे ना नाव, शांत होईल तुझं डोकं, फुटल नाही तर बघ. घे ना.
नाही, मी आल्यावरच.
बर, ठीक आहे, बोलवा मग.
तू असं का असं त्यांना इथं घेऊन ठेवल्यावरच.
बर, ठीक आहे.